नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त लोणावळ्यात रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं, त्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस. आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये AC, non AC बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता: लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
लोणावळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिराचं आयोजन भाजपा नाणे मावळ मंडल यांच्या वतीने करण्यात आलं होतं. महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून या महारक्तदान संकल्प शिबिराचे आयोजन नुकतेच लोणावळ्यात करण्यात आले. या महारक्तदान शिबिरासाठी दीनानाथ मंगेशकर Hospital Blood Bank Research Centre, Pune यांच्या सहयोगाने हे शिबिर संपन्न झालं. शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते अरविंद कुलकर्णी, भाजपाच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, लोणावळा नाणे मावळ मंडल भाजपचे अध्यक्ष अनिल गायकवाड, RPI Maharashtra प्रदेश सचिव सूर्यकांत वाघमारे, जितेंद्र बोत्रे, सायली बोत्रे, रामविलास खंडेलवाल, अर्जुन पाठारे, राजाभाऊ खळदकर, राजू दळवी, बाळासाहेब जाधव, सुरेश गायकवाड, प्रफुल्ल काकडे, अमित गंदे, हर्षल होगले, अभय पारख, दिलीप सिसोदिया, संजय जेदे, नवीन भुरट, दिलीप मानकामे, शुभम मानकामे, स्मिता भिल्लारे, चारू कमलवार, गौरी गायकवाड, परिजा भिल्लारे, ऋतुजा भिल्लारे, भारती महाडिक, मुकुंद घनवट, नंदू जोशी तसेच भाजपाचे कार्यकर्ते व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने या शिबिराच्या प्रसंगी उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.